प्रवाशांच्या मागणीनुसार उन्हाळी सुट्ट्यांमध्ये प्रवाशांची अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी भारतीय रेल्वे कलबुर्गी-बेंगलुरू दरम्यान 60 विशेष गाड्या चालवणार आहे.
प्रवाशांच्या मागणीनुसार उन्हाळी सुट्ट्यांमध्ये प्रवाशांची अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी भारतीय रेल्वे कलबुर्गी बंगळुरू दरम्यान 60 उन्हाळी विशेष गाड्या चालवणार आहे. या विशेष गाड्यांमध्ये रेल्वेच्या सोलापूर विभागातील कलबुर्गी आणि शहाबाद या दोन स्थानकांवर थांबतील. कलबुर्गी SMVT Bengaluru त्रिसाप्ताहिक उन्हाळी विशेष फेरी 4 एप्रिल ते 15 जूनपर्यंत दर शुक्रवारी, शनिवारी आणि रविवारी सकाळी 9 वाजून 15 मिनिटांनी SMVT Bengaluru इथून निघेल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजून 40 मिनिटांनी कलबुर्गी इथं पोहोचेल. SMVT Kalaburagi गाडी 5 एप्रिल ते 16 जून दरम्यान दर शनिवारी, रविवारी आणि सोमवारी सकाळी 9 वाजून 35 मिनिटांनी कलबुर्गी इथून निघेल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता SMVT Bengaluru इथं पोहोचेल.